बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की
विजय असो. जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 25 डिसेंबर 1927 रोजी मनुस्मृतीचे दहन केले होते. या घटनेच्या स्मृतिप्रित्यर्थ कोपरगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकात बुधवारी सकल आंबेडकरी समाजाच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो अशा घोषणा देत मनुस्मृतीचे दहन करण्यात आले.
जय भीम. छत्रपती शिवाजी महाराजावरती बाबासाहेब आंबेडकरांनी एक विचार प्रकट केलेला आहे. लढली जी रूढी माझ्या दात्याशी, माझ्या रयतेच्या राजाशी, ती रूढी जाळली माझ्या भीमाने शिवरायाच्या पायथ्याशी. म्हणूनच मनुस्मृतीचं दहन बाबासाहेब आंबेडकरांनी 25 डिसेंबर 1927 साली केलेलं आहे. ज्या मनुस्मृतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला, ज्या मनुस्मृतीने एखाद्या तरुण वयात सती जाण्याची प्रथा मनुस्मृतीमध्ये लिहिल्या गेली होती आणि तशी ती अंमलात आणली होती, त्याच मनुस्मृतीने 25 डिसेंबर 1927 साली या मनुस्मृतीचं दहन केलं. या मनुस्मृतीमध्ये एवढ्या जाचक अटी होता समाजामध्ये का स्त्रीला स्वतंत्र मुक्तता नव्हती, स्त्रीला कुठं वावरण्याचा अधिकार नव्हता आणि राज्याभिषेक जर जर नाकारला असेल तर या मनुस्मृतीमध्ये या सवर्ण समाजाच्या त्यावेळेच्या ब्राह्मणशाहीने किंवा पेशवेशाहीने नाकारला होता. याच्याच करता मनुस्मृतीचा आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकामध्ये आम्ही सकल आंबेडकरी समाजाच्या वतीनं आणि कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीनं दहन करीत आहोत. जय भीम, जय भारत.
यावेळी सकल आंबेडकरी समाजाचे अध्यक्ष प्रकाशजी दुशिंग, शरदजी खरात, संदीप पगारे, अनिल रणनवरे, नितीन बनसोडे, संजय कांबळे, रवींद्र साबळे व अनिल बनसोडे, दिनेश कांबळे, प्रफुल्ल शिंगाडे, राकेश वाघ, मनोज शिंदे, बाबासाहेब कोपरे, संतोष कोपरे, पप्पूभाई सय्यद, राजेंद्र पगारे, देवराम पगारे, रावसाहेब साठे, संतोष शेजवळ, साईनाथ जाधव, अशोकराव शिंदे, कांचन दुशिंग आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. माझं गाव वृत्तसंकलन विभाग, कोपरगाव.